महादेवाचं जे बेलाचं झाड आहे म्हणले ते महादेवाचं रूप आहे. ठीक आहे, सगळ्या देवदेवतांनी त्याची स्तुती केलेली आहे. सर्व लोकांमध्ये एवढी प्रसिद्ध पुण्यतीर्थ मानली आहेत ती बेलाच्या मुळामध्ये सूक्ष्म रूपाने निवास करतात. जो माणूस महादेवाच्या बेलाच्या झाडाखाली वाळूचं शिवलिंग बनवतो म्हणले, पार्थिव शिवलिंगाची पूजा करतो म्हटले, त्याच्या सगळ्या अडचणी दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात. दुसरी गोष्ट असे सांगितली आहे, बेलाच्या झाडाखाली एखादा माणूस बसली किंवा एखादी ताई बसली आणि तिनं जर का तांबभर पाणी घेतलं म्हणले, तांब्याचा तांब्या आणि तांब्याच्या तांब्यात तिनं जर का पाणी घेतलं आणि तांब्याच्या तांब्यात पाणी तिने घेतलं आणि तो तांब्या उजव्या डाव्या हातामध्ये धरायचा आणि बेलाच्या झाडाखाली बसायचा. आलं का लक्षात? तांब्याचा तांब्या भरून घ्यायचा, डाव्या हातामध्ये असा धरायचा, बेलाच्या झाडाखाली एक आसन टाकायचं आणि बसायचं आणि उजव्या हातामध्ये एक बेलाचं पान धरायचं आणि ते बेलाचं पान त्या तांब्यामध्ये पाण्यात बुडवायचं आणि म्हणायचं, ते पाणी तांब्यामध्ये बुडवून डोक्यावर शिंपडायचं, म्हणायचं काशी, हरिद्वार, गंगा, यमुना, वृंदावन, मथुरा, त्र्यंबकेश्वर, केदारेश्वर. बेलाच्या झाडाखाली बसून हातामध्ये पाण्याचा तांब्या भरून बेलाचं पान त्याच्यात बुडवून त्या बेलाच्या पाण्याचं पाणी डोक्यावर शिंपडून ज्या तीर्थाचं नाव घ्याल त्या तीर्थयात्रेचं पुण्य प्राप्त होतं. इतकी शक्ती आहे म्हटलं त्या बेलाच्या झाडामध्ये.